नमस्कार, मी नागेश बोंतेवाड, छत्रपती संभाजीनगर. भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच, वाशिम जिल्हा आयोजित वाशिम जिल्हा समूहाचा सर्वोत्कृष्ट साहित्यिक या स्पर्धेसाठी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे तांडा चालला चालला. तांडा चालला चालला बघा कामाच्या शोधात, तांडा चालला चालला बघा कामाच्या शोधात, सारे गबाळ बांधून ऊस तोडणी कामात, सारे गबाळ बांधून ऊस तोडणी कामात, नाही भरोसा कामाचा कुठे मिळणार काम, नाही भरोसा कामाचा कुठे मिळणार काम, कसे जगावे जीवन हाती नसताना दाम, कसे जगावे जीवन हाती नसताना दाम, आहे हातावर पोट कसे पोसावे मुलांना, आहे हातावर पोट कसे पोसावे मुलांना, रोज राहून उपाशी ताजे ठेवावे फुलांना, रोज राहून उपाशी ताजे ठेवावे फुलांना, हाल पाहून मुलांचे जीव तिळ तिळ तुटे, हाल पाहून मुलांचे जीव तिळ तिळ तुटे, रोज भाकर शोधता गाव मागे मागे सुटे, रोज भाकर शोधता गाव मागे मागे सुटे, नाही लागणार जीव दूर जाता माझे गाव, नाही लागणार जीव दूर जाता माझे गाव, काय करू जगताना गाव दूर जातो राव, काय करू जगताना गाव दूर जातो राव, सांगा सांगा दादा भाऊ मुलं बाळ कुठे नेऊ, सांगा सांगा दादा भाऊ मुलं बाळ कुठे नेऊ, भूक लागता मुलांना खाऊ त्यांना काय देऊ, भूक लागता मुलांना खाऊ त्यांना काय देऊ, दुःख सांगावे कोणास कुठे तक्रार करावे, दुःख सांगावे कोणास कुठे तक्रार करावे, कोण देणार आधार काय असेच मरावे, कोण देणार आधार काय असेच मरावे. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.